Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्रातील रेशनधारकांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. आता राज्य शासनाच्या पुरवठा विभागाकडून महाराष्ट्रातील रेशन कार्डधारकांना एक नवीन तृणधान्य मोफत देण्यात येणार आहे. रेशन कार्डधारकांना गहू आणि तांदूळासोबतच आता ज्वारीसुद्धा मोफत मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार गव्हाचे प्रमाण कमी करून आता रेशन कार्डधारकांना ज्वारी हे तृणधान्यसुद्धा वितरित करण्यात येणार आहे. नक्कीच या निर्णयामुळे राज्यातील रेशन कार्डधारकांना दिलासा मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील काही निवडक जिल्ह्यांमध्ये ज्वारीचे वाटप करण्यात येणार आहे. गेल्या वर्षी ज्वारीचे विक्रमी उत्पादन झाले होते आणि राज्य शासनाने देखील मोठ्या प्रमाणात हमी भावात ज्वारीची खरेदी केली. दरम्यान आता या ज्वारीचे राज्य शासनाच्या अन्न, नागरी व पुरवठा विभागाच्या माध्यमातून रेशन कार्डधारकांना वाटप करण्यात येणार आहे. नोव्हेंबर महिन्यापासून रेशन कार्डधारकांना गहू तांदूळासोबत ज्वारीचे वाटप करण्यात येणार असून जवळपास पुढील दोन महिने रेशन कार्डधारकांना ज्वारी दिली जाईल, अशी माहिती पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांकडून यावेळी देण्यात आली. केंद्र सरकारच्या किमान आधारभूत किंमत म्हणजेच एम एस पी अंतर्गत राज्यात भरड धान्य खरेदीच्या सूचना मिळाल्या होत्या. यानुसार राज्य सरकारने शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात एम एस पीवर ज्वारीची खरेदी केली आणि आता याच ज्वारीचे रेशन कार्डधारकांना वाटप करण्यात येणार आहे.